Hey guys, welcome to Nikita and Rahi vlogs. आता वाजले आहे 4:15 आणि आज आम्ही खूप दिवसानंतर म्हणजे 2 दिवसानंतर व्लॉग शूट करत आहोत. आणि आता आम्ही रेडी होऊन निघालो आहे आजीच्या घरी आणि हां, हिच्या आत्तूच्या घरी.
म्हणजे माझ्या आत्याच्याकडे ते
आणि तिथे आम्ही करायला चालू आहे तिळाचे लाडू. आणि संक्रांत ऑलमोस्ट सगळ्यांकडे आता झाली आहे, पण तिळाच्या लाडूची रेसिपी मी मला तुमच्यासोबत शेअर करायची आहे. सो ती रेसिपी आता कशी असणार आहे, मी माझ्या सासूंना म्हणजे माझ्या मम्मीला मदत करायला चालली आहे तिकडे सासूकडे. सो आज किती किलोचे आणि कसे तिळाचे लाडू असणार आहेत ते तुमच्याबरोबर मी सर्व शेअर करेन. तुम्ही असंच आमच्याशी कनेक्ट राहा आणि मी तिकडे गेल्यावरती तुम्हाला पुन्हा दाखवेन. स्टे ट्यून. आहेत 1 किलो तीळ, सफेद तीळ पॉलिशचे, आणि हा आहे चिकीचा गूळ 1 किलो. आणि असा हा वरवंटाने आता बारीक बारीक करून घ्यायचा आणि त्याला मेल्ट करायला ठेवायचं. थोडे करून असे गरम करून भाजून घ्यायचे साधारण. भाजून घेतलं तर ह्याच्यामध्ये पाव किलो शेंगदाणे टाकले, हे मिक्स केले शेंगदाणे पाव किलो. ते मिक्स केले आहेत. आता शेंगदाणे भाजून बारीक करून मिक्सरला आणि पाव किलो शेंगदाणे 1 किलोसाठी मिक्स करून घेतले. आणि आता हे एकत्र करून घ्यायचं. आणि गूळ आता गरम करणार, बारीक केला आहे गूळ, आता ते गरम करणार. आता मिश्रण करून घेतलेलं आहे.
त्याच्याकडून घेणार आहे.
त्यामध्ये थोडासा तूप टाकायचं आणि मग हे गूळ एकदम मेल्ट करायला घ्यायचं. यातले सर्व असे गट्टे पूर्ण गूळ असा पूर्ण मेल्ट करून घ्यायचा. यामध्ये वेलची मिक्स करून घेतली आहे, वेलची पावडर थोडीशी. पाक तयार झालाय की नाही थोड्याशा पाण्यात टाकून बघायचा. झाला?
झालं.
झालाय आहे.
तर चिकट झालं ना.
चिकट झाला म्हणजे झाला पाक तयार.
पाक रेडी झाला, खाली उतरवला आणि गरम पाकामध्ये आपण तीळ जे भाजून घेतले होते आणि शेंगदाण्याचं कूट मिक्स केलेलं होतं. आता हे मिश्रण सगळं एकत्र एक जीव करून घ्यायचं.
आणि हे एकत्र सगळं करून घ्यायचं एक जीव. असे लाडू बनवायचे.
आणि हे लाडू रेडी झालेले आहेत मस्त मस्त. आणि लाडूची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. लाडू. आणि आम्ही आता व्हिडिओचा एंड करत आहे. रात्रीचा वाजला आहे 1 आणि राही आता खाते चकली. आणि आजचा लाडूची रेसिपीचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा छोटासा. बाय.